आजकाल आपण ओ टी टीवर एखादी सिरीज पाहत असतो आणि एखादा इंटरेस्टिंग सीन येतो आणि तितक्यात मोबाईलचा डेटा संपून जातो. अशा वेळी सगळा सिरीज बघण्याचा मूड जातो. असं तुमच्यासोबतही झालंच असेल. त्यामुळेच आज आम्ही तुमच्यासाठी काही सोपे टिप्स घेऊन आलो आहोत, ज्याने तुम्ही तुमचा डेटा वाचवू शकता. पहिली गोष्ट, वायफायचा जास्तीत जास्त वापर करा. घरी किंवा ऑफिसमध्ये वायफाय उपलब्ध असेल तर मोबाईल डेटा बंद ठेवा. दुसरं म्हणजे ॲप्सच्या सेटिंग्समध्ये जा आणि डेटा वापर मर्यादित करा. उदाहरणार्थ व्हॉट्सॲपवर ऑटो डाउनलोड बंद करा, जेणेकरून फोटो आणि व्हिडिओ आपोआप डाउनलोड होणार नाहीत. तिसरं, यूट्यूब किंवा नेटफ्लिक्सवर व्हिडिओ पाहताना कमी रिझॉल्युशन जसं की थ्री सिक्स्टी पी निवडा. बॅकग्राऊंड डेटा वापर बंद करा. सेटिंग्समधून डेटा सेव्हर मोड चालू करा. अनावश्यक नोटिफिकेशन्स आणि ॲप्स अपडेट्स मोबाईल डेटावर थांबवा, त्यासाठी वायफाय वापरा. शेवटी डेटा ट्रॅकिंग ॲप्स जसे की माय डेटा मॅनेजर वापरून कोणते ॲप जास्त डेटा खातायत हे तपासा. या सोप्या टिप्सने तुमचा डेटा जास्त काळ टिकेल आणि बिलही वाचेल.